त्रिरत्न बौद्ध महासंघ सातारा भारत 26 राज्यामध्ये 27 देशामध्ये कार्यरत असणारे एक सामाजिक धर्मदाय संघटना असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भंते उर्गेन संघरक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या जगामध्ये धम्म पोचण्यासाठी एक विविध प्रकारची चळवळ उभे करण्याचं काम भंते उर्गेन संघरक्षित यांनी केलेलं आहे.
आपणच दान देऊ शकता. तर खरोखर आपले आपण बौद्ध लोक आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. आपण दानाची प्रवृत्ती निर्माण प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये असेल ते दान आपण या दानपेटीमध्ये करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आपण बाबासाहेबांचा विचार केला, बाबासाहेबांनी आपल्यासाठी सर्व देह सोडून बाबासाहेबांच्या आदर्शांच्या शुभेच्छा दिलेली आहे.
आणि 6 डिसेंबर या दिनी सन्माननीय समाजभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते सन्माननीय संजयजी जाधव, त्याचबरोबर तुषार भाऊ अडसुळे, सामाजिक कार्यकर्ते राहुलजी रोकडे साहेब, समाजरत्न.
त्यांनी प्रत्येकाने ध्यान ठेवून की बाबासाहेबांसाठी आपण हे दानपेटीमध्ये बुक ठेवलेलं आहे, पावती बुकनी दान केलेलं आहे, त्या पावती बुक तुम्हाला तुम्हाला मिळेल.
तेव्हा आपण या तैलचित्रांचं प्रदर्शन या निमित्तानं आहे, तर आपण सर्वांनी या तैलचित्रांचं प्रदर्शन आपण पाहणार आहोत.
पावती काढली की त्यांनी तुम्हाला
Equality Buddha preach Dhamma to woman, म्हणजे महिलांना सुद्धा धम्म कळावा असा एक उद्देश त्याचं चित्र आपण पाहतोय. या ठिकाणी प्रेचिंग ऑफ मानक पुराण या संदर्भात एक चित्र आहे. फर्स्ट संघयान, संघयान कशा पद्धतीचं झालं, याची एक सभा संगती झाली, या पद्धतीचं एक आपण दृश्य पाहतोय.
आपण दानपेटीमध्ये
या ठिकाणी सुजाताचं मतपरिवर्तन कसं झालं हे तथागत बुद्धांच्या काळातील सुजाताने खीरदान केलेली होती आणि त्यावेळेचा असणारा हा सीन आपण पाहू शकतो.
आणि आपण दानपेटीमध्ये दान टाकायचं आहे, यथाशक्तीप्रमाणे आपण दानपेटी समोर ठेवली आहे.
सुजातानं ज्यावेळेला तथागतांना खीर देण्यासाठी त्या आलेल्या होत्या त्यावेळेचा हा scene. Rich pudding offer by Sujata becoming Buddha अशा पद्धतीचं एक चित्र आहे.
आपण मुक्त हस्ते दान करायचं आहे. समोर दानपेटी ठेवली आहे.
त्यानंतर King Samrat Ashoka sent Buddha trees
सुंदर अशा प्रकारे आपण इथं पूजास्थान भगवान बुद्ध Babasaheb यांना आपण नतमस्तक होणार आहोत.
branch to Sri Lanka daughter Sanghamitra, म्हणजे अशोक सम्राटाची मुलगा आणि मुलगी यांनी बोधगया येथून बोधिवृक्षाची फांदी नेऊन श्रीलंका या ठिकाणी धम्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काम केलेलं आहे.
त्यासाठी आपण समोर दानपेटी ठेवली आहे. त्या दानपेटीमध्ये आणि जरा चपला सगळ्यांनी बाहेर ठेवा, चपला कोणी आतमध्ये आणू नका. लाईनचे दर्शन घ्या आणि समोर दानपेटी ठेवली आहे आणि पावती बुकनी बाहेर आहे.
Buddha repreaching right to part of Dhammas and served thousand of animal अशा पद्धतीनं धम्माचं एक चित्र आपणाला त्या माध्यमातून.
100 रुपयाचा जर पाहिजे तर तुम्हाला ती पावती मिळते, register पावती तुम्हाला मिळेल. रिक्त लाईनसरी आणि दानपेटी समोर ठेवलेली आहे. नुसतं दर्शन घेऊन जाऊ नका, त्या दानपेटीमध्ये दान सुद्धा टाकू शकता आपण.
Subuddha the last person become the money of Buddhas, म्हणजे ज्या वेळेला बुद्धांचं महानिर्वाण झालं त्या प्रसंगीचाही तो क्षण.
प्रत्येकाने विचार करा, दानपेटीमध्ये यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दान देऊ शकता.
लिव्हिंग हर्ट आर्ट पथ, म्हणजे अशा पद्धतीनं बरेचसे चित्र या ठिकाणी.
माझ्या मुलांनी दानाची, लहान मुलांनी दानाची प्रवृत्ती वाढवली आहे.
बिफोर लिव्हिंग इन फॉर महापरिवर्तन, तर अशा पद्धतीचे बरेचसे चित्रण या ठिकाणी. क्वीन मायाज ड्रीम, म्हणजे ज्या वेळेला बुद्धांचं नाही का आषाढ पौर्णिमेच्या दिवशीचा तो क्षण आहे. हंस हा कोणाचा या गीतातून सुद्धा चांगलं असं प्रबोधन केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी कोलिया आणि रोहिणी नदीच्या वादा कसा उत्पन्न झाला त्याचं चित्र, टीमिंग ऑफ वर्ल्ड स्टेशन ते एक आहे.
सगळं टाका दान त्या पेटीमध्ये दान टाका. बाबासाहेबांना आपण अभिवादन करण्यासाठी आलो त्या दानपेटीमध्ये आपण दान करू शकता.
त्यानंतर प्युरिफिकेशन ऑफ रेड हेअर, म्हणजे ज्या वेळेला बुद्धांनी गृहत्याग केला त्यावेळेला असणारा म्हणजे हा भाग आपणाला दिसतोय.
आपण कृपया करून जेवढे ऐकते तेवढे या दानपेटीमध्ये दान करायचं आहे.
तिथून बुद्धांनी तपश्चर्या करण्यासाठी पुढं गेलेले आहेत. With the first teacher of Alara Kalam, Alara Kalam यांना सुद्धा ते विचारायला गेलेले होते. त्यानंतर बुद्धांनी ज्यावेळेला ज्ञानप्राप्ती केली त्यावेळेला सुद्धा इथं पोट आणि पाट एकत्र झालेलं होतं, त्याचा सीन डोंगेश्वरी या ठिकाणी दाखवलेला आहे.
100 रुपये तुमचे. हे पावती
बुद्धगयेच्या तिथं तिथं त्यांनी ध्यान तपश्चर्या वगैरे केली.
नाव सांगा तुमचं.
त्यानंतर माणसातील जे अवगुण आहेत किंवा त्या पद्धतीनं कसे आक्रमक होतात त्याचे एक मनाची अवस्था दाखवलेली आहे. कुशल गुण, म्हणजे विकसित मन आणि अविकसित मन, दुर्गुणाचाही कसा प्रसार होतो, या माराचा प्रभाव या चित्रातून व्यतीत केलेला आहे. First food received by Buddha from Balnik, म्हणजे अशा पद्धतीनं अन्नदान करण्याचा तो एक प्रसंग आहे. पंचवर्गीय भिक्खू यांना धम्म दिलेला आहे. त्याचबरोबर father of trying to track back Buddha's home, म्हणजे अशा पद्धतीचं सीन द्वारे सुद्धा आपणाला Buddha's meets with wife Yashodhara and father, ते अशा पद्धतीनं बुद्धांचं दर्शन घेण्यासाठी त्यांचे वडील आणि त्यांची पत्नी त्या आलेल्या आहेत.
आपण दान केलं, दानपेटीमध्ये दान करायचं आहे. 100 रुपये असेल तर तुम्ही तो पावती बुक सुद्धा घेऊन जाऊ शकता.
त्यानंतर King Presian shows the compassion for Buddha's, म्हणजे राजानं सुद्धा, प्रसेनजित राजानं बुद्धांच्या पुढं नतमस्तक होऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी धम्म आम्हाला द्या असं तथागतांना सांगितलं.
तुमचं नाव सांगा आणि पावती घेऊन काय नाव तुमचं? करुणा शिंदे.
किंवा मस्तावलेला हत्ती किंवा पिसाळलेला हत्ती बुद्धांच्या समोर त्यांच्या प्रभावानं कशा पद्धतीनं तो नतमस्तक होतो हे सुद्धा चित्र आपणाला पाहता येते. आणि या सर्व कथा आहेत.
आपण दान टाकणार आहे.
सेकंड टीचर ऑफ रामपुत्त, उद्दक रामपुत्त, म्हणजे अशा पद्धतीनं भंते उर्ग्येन संघरक्षित बाबासाहेब यांनी संपूर्ण जगामध्ये हा धम्म पोचवण्याचं काम केलेलं आहे.
बघा, आईने खरोखर त्यांची श्रद्धा बाबासाहेब यांनी ताबडतोब 100 रुपये दान दिलेलं आहे. त्यांचं हार्दिक स्वागत अभिनंदन.
जवळजवळ 56 देशामध्ये हे काम करणारी धर्मदाय संस्था असून या ठिकाणी त्याचे 6 उद्देश आहेत.
पावती घेऊन जा ताई.
महिला सबलीकरण, बाल सबलीकरण, नवे शैक्षणिक प्रकल्प उभारणं, उपजीविका आणि कौशल्य प्रशिक्षण हा या त्रिरत्न बौद्ध महासंघाचा उद्देश आहे. वैद्यकीय आरोग्य हा प्रकल्प जीवक पुणे या ठिकाणी नेतृत्व विकास धम्म प्रचारक आणि विद्यार्थी वसतिगृह निर्माण करणे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, गोवा, गुजरात मुला मुलींसाठी जवळजवळ 17 वसतिगृह या ठिकाणी या त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून होत आहेत.
सर्वांना विनंती आहे की आपण समोर दानपेटी ठेवली, आपल्या दानाची प्रवृत्ती आपण वाढवली पाहिजे.
तर भारतीय बौद्ध महासभा असू द्या किंवा त्रिरत्न बौद्ध महासंघ असू द्या, दोन्ही धम्माचीच चाकं आहेत.
बाबासाहेब आपण अभिवादन करण्यासाठी आलो आहोत.
सर्व संघटना आपापल्या परीनं काम करतायत. धम्माचं प्रचार आणि प्रसार करणं हे काम आहे. आणि असा स्टॉल आज 6 डिसेंबर बाबासाहेबांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनी या ठिकाणी चैत्यभूमीला लावलेला आहे. या सर्व ज्यांनी ज्यांनी हे प्रदर्शन लावलं त्यांचं पुण्यानुमोदन आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन. पाटण तालुक्याच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीनं, सर्व बौद्ध अनुयायांच्या वतीनं बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
पावतीच्या ठेवलेलं आहे.
धन्यवाद. जय भीम.